हाय, आता 2-3 दिवस झालं पाऊस पडतोय ना, पावसामुळे सगळे आता म्हणलं चला गच्चीवर जाऊया, भाज्यांचं बघ काय हालत चालली ते. तर आले तर बघा किती छान असं माझं कृष्ण कमळ उमललेलं मला पहिल्यांदा दिसलं. किती छान आलंय बघा उमलून माझं कृष्ण कमळ. हे खूप उमलायला लागलेलं, हे उमललेलं, हे जरा हे झालं. परत कारल्याचं वेल किती छान आलंय. मधुमालतीचा वेल आहे, त्यात कारल्याची बी पडलेली. तिथे छान असा मधुमालतीचा वेल लावला मी. असा खाली मला सोडायचे ह्याची फुलं वरून. हा मधुमालतीचा वेल आहे, त्याला आता कळ्या यायला लागले तिकडून इकडून. आणि त्यातच ही कारल्याचा वेल आले. तर या कारल्याच्या वेलाला आता अशा कळ्या आले बघा, किती छान फुलं आले. आणि वरती आलं की माझा मोहच आवडत नाही. फुल तोडून पटकन अशी मला वाटतं कधी एकदा अशी मी केसात घालते छानपैकी अशी. तर हा माझा बघा श्रावण घेवडाचा वेल आहे. हे श्रावण घेवडा मी 17 मेला लावला होता, ते आता कसला आलाय बघा, एवढा छान आलेत. आणि पावसामुळे ही काही सगळी अशी गळती झाली. तर म्हणलं चला बघूया तर शेंगा कशा झालेत, आता गळायला लागलेत का. तर आता मी तोडून घेते. आता मी बघ पूर्ण अशा कडक शेंगा झाल्यात, तोडायलाच आलेत त्या. तर आता मी तोडून घेते बघा ही शेंगा. म्हणजे ह्या शेंग ह्याला वेल यायला 2 महिने लागले. हां, 2 महिन्यात ह्या शेंगा आलेत बघा. तीन वेल आहे त्याच्यात शेंगाचे झाडं. आता ही शेंगा मी पूर्ण अशा तोडून घेणार. हे बघा बी तयारच झाले बघा, त्यात उगून पण यायला लागलं पावसामुळं. एवढ्या पिऊ हे झालेत. ठीक आहे, अशा तोडताना कटकट आवाज येतो, मी नाही बोलत तरी. आता ही शेंगा तोडून झाल्या ना पूर्ण, की आता मी हा वेल आहे ना हा उपटून टाकणार. आता काय ह्याला शेंगा येणार नाहीत काय नाही ह्या वेलाला. त्याच्या आता झडती झाली आहे पूर्ण याची. आणि मग आता हे मी ह्याचं खतामध्ये टाकून देणार. तर एवढ्या मला घेवड्याच्या शेंगा सापडल्यात. तर हे बघा, हे ह्याला आपण श्रावण घेवडा म्हणतो आणि ह्याला काही काही लोक राजमा म्हणतात. तर आता आपण स्टार फूट घेऊया. हे बघा स्टार फूट माझं, हे बघा किती आलेत बघा ह्याला. हे बघा इथं असं. हे बघा हे स्टार फूट. आता मी एक तोडून घेते. आणि एक आहे माझी मिरची, मोठी मिरची पिकली पाऊस आल्यामुळे मला हे लक्षातच आलं नाही. पण आता हे मी रवणार आहे ह्याच्यात, रुजवल्यानंतर ह्याच्यात परत रोपं तयार होतील आणि नंतर मी रोपं लावणार आहे. हे बघ कारलं, डोळ्यावर पाणी येतंय. दोन कारली सापडली.
अजून आहे रे? काय मेहनत का फळ आहे, मेहनत का, मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही म्हणतात ना, तसं आहे. बघा इथं दोन कारले, इथं एक आहे. हा कारल्याचा वेल खराबच झाला आता. आता मला काढूनच टाकावा लागणार आहे. पावसामुळे बघा किती खराब झाला आहे. हे बघा, 5 कारली मला भेटली. नाही बघ, वेल खराब झाला आहे सगळा. आता वेल काढूनच घेते. बघा, हा कारल्याचा वेल पावसामुळे खराब झाला. आता मी तोडूनच टाकते याला. आता काही ह्याला कारली येणारच नाही, कारण खराब झालाय. त्यामुळे कसं पूर्ण काढून टाकते. त्यामुळे वांग्याचं झाड खूप छान येईल आता. हा वेल आहे इथे, आता पूर्ण असा उपटूनच काढते हे मी. हे सगळं म्हणजे मोकळं मोकळं केलं की दुसरं तर आहे ते चांगलं वेल येतील ना. आधी काकडी बियासाठी ठेवली होती ना, आता हा पण वेल उपटला. ती पावसामुळे पूर्ण काय सोडूनच गेलेलं आहे. त्याला काकड्या लागल्या होत्या, पण आता कारल्याचा वेल उपटाय गेली, ती काकडीचा पण उपटला गेला. हे आता मी हे खत तयार करणार आहे, खतासाठी वापरणार आहे. आणि काकडी बियाणे तयार करणार आहे. आता मी इथंच ठेवते. हे बघा, सगळं असं काढून घेतलं, सगळं असं मोकळा वेल करून टाकलं सगळं पूर्ण. त्यामुळे आता ही वांग्याचं जे झाड आहे ना, ते असं खूप छान येईल आता पूर्ण असं इथं. सगळं अशी मी वेल उपटून काढला, त्यामुळे सगळं मोकळं मोकळं आणि स्वच्छ दिसायला लागलं. आता हा जो माझा वांग आहे ना, ते वांग खूप छान येईल आता. एक तर म्हणजे त्याला पण सगळी अडचण निघाली त्यातले. हो, काही वांगे आलेत ना, तर आता मी वांगी पण तयार झाले, आता वांगी पण तोडून घेते.
हे बघा, हे एक वांगे, एक आता दोन मला वांगे सापडले. त्या वेलाला ना मला एक काठी बांधायला पाहिजे. हे बघा, हे दोन वांगी मला सापडली. आता ठेवते चला. तर ह्या झाडाला वांगी आहेत का बघते मी. ह्याला किती आले? अरे, ह्याला छोटे छोटे आले. 1, 2, 3, 4. हे आता छोटे आहेत. ते परत ह्याला का सापडते? खाली आहेत का नाही आहेत? अरे, पडलं की ग छोटंसं. नाही, पान पडलं. एक आता कारला आलंय. आता हा पण वेल खराबच झालाय पावसामुळं, हा पण काढून टाकायला लागणार आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते की मिरच्या बघा आता, हा एक एवढ्या मोठ्या मिरच्या झाल्या. हे बघा मिरच्या सगळी पावसानं खाली पडलेत गळून.
कुठं गळून पडले?
हे काही खाली दिसत ना ते छोटे छोटे तिथे गळ तोंडले असे गळून पडले. तर आता आपण तोंडले आहे त्याला खालून आतून. हे बघा, आलेत का भरपूर दिसतात का? हे मोठी मोठी मी तोडून घेते. पावसामुळे दिसेनात पण एवढा वेल हे झालाय, आतमध्ये आहेत.
खूप शोधायला लागतंय ना?
हा, शोधायला लागतात. आतमध्ये दिसेनात. पाऊस पडलाय ना, त्यामुळे सगळे गळले आतमध्ये बसले. वेल हिरवा, तोंडली पण हिरवी.
हे बघ इथे एक आहे.
तिकडून काढू आता.
बारीकच घ्यायचं का?
तिकडून जाते.
हा.
हो का, आतमध्ये दिसले का? हो.
आता हे बारीक आहेत ना, ती परत 4 दिवसांनी येतील. आज मी ना पाऊस कमी झाला म्हणून वरती आले. वरती आल्यानंतर मला एवढ्याशी तोंडली सापडली, ह्या घेवड्याच्या शेंगा सापडल्या, श्रावण घेवड्याच्या शेंगा सापडल्या, स्टार फूट, 2च वांगी सापडली आणि 4-5 कारली सापडली. बाय, नंतर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काय काय भाज्या भेटतात ते बघूया.